आणीबाणीतले केवळ अठरा किंवा एकोणीस महिन्याच्या पुरते न थांबता विधान परिषदेमध्ये आणीबाणीतल्या जे कारावास भोगलेले आहेत व्यक्ती त्यांना सुद्धा त्या बंदिवानांना नंतर काही अनुदान द्यावं का देऊ याच्यावर तो वाद झाला, त्याची पण मी साक्षीदार आहे. त्या कमिटीत माझं मत देखील लक्षात घेतलेलं आहे आणि त्या कायदा झाला त्याचा त्यावेळेलाही मी होते आणि त्याच्यानंतर तो कायदा रद्द झाला त्यांना अनुदान देण्याचा त्यावेळेलाही मी सभागृहात होते. आणि सांगायला हरकत नाही, कोणाचा काळ मी सांगत नाही, पण महाराष्ट्रामध्ये नंतरच्या काळामध्ये आंदोलनं फार चाललेली असताना आणीबाणीसारखं काहीतरी राज्य पातळीवरती लावून ही टीका बंद करता येईल का, ही देखील चर्चा मी कॉरिडॉर्सच्या आतमध्ये ऐकलेली आहे. आणि त्यावेळेला मी त्या व्यक्तींना हा प्रश्न विचारलेला होता की अहो आणीबाणी देशात लागते, राज्यात आणीबाणी लागतेचं काही घालमेल नाही आहे, तर आपण आणीबाणी कशी काय लावणार? त्याला हा ते बरोबर आहे, पण काहीतरी कायद्याचा विचार करायला लागेल. आणि आजकाल म्हणजे सगळ्या जनसुरक्षा कायद्यावरती बऱ्याच लोकांची वेगवेगळी म्हणणी आहे. अर्थात एका बाजूला हिंसक अशा कारवाया चालू असताना हे सगळे कायदा कुठला असावा कुठला असू नये हे सगळं आमच्या विधिमंडळाचं काम आहे. पण या पुस्तकाच्या निमित्ताने एक चांगल्या प्रकारचं चिंतन होईल. त्याचबरोबर त्यांच्या पुस्तकात जो उल्लेख आलेला आहे की चव्वेचाळीसावं कलम हे नंतरच्या सरकारने रद्दच करून टाकलं, जेणेकरून भविष्यात परत कधी कुणाला आणीबाणी आणता येणार नाही. हे जे सगळे मुद्दे जर का पाहिले तर हा एक सामाजिक आणि ऐतिहासिक दस्तऐवज आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि आणीबाणी चांगली का वाईट या फक्त वादात जाण्यापेक्षा त्याच्याकडे आपण निरपेक्ष इतिहास म्हणून जर का पाहिलं तर आजच्या काळामधले चांगले उदाहरणं, घड धडे, लेसन्स लर्न्ड आणि त्याचबरोबर राज्यकर्त्यांच्यासाठी सुद्धा खूप त्याच्यासाठी दिशादर्शक असं वाङ्मय आहे असं मला वाटतं. आणि मनोविकासचं मी अभिनंदन करते की अशा विषयांवरती पुस्तकं छापायची की नाही याची पण एक आणीबाणी आहे बरं का. कुठली हलकी फुलकी असावी पुस्तकं, मग यू पी एस सीला चालणारी, एम पी एस सीला चालणारी अशी पुस्तकं असावी. स्वाभाविक आहे, म्हणजे शेवटी बिझनेस म्हटल्यावर या गोष्टी करायला लागतात, पण तरीसुद्धा अशा विषय हा अस्पर्श न ठेवता त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला पुस्तक काढावं असं वाटलं, हे खरोखर कौतुकास्पद आहे. त्याच्यामुळे मला तुम्ही बोलावलं या विषयावरती बोल.